तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
भाजप नेते माजी आमदार सुरेश लाड हे उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत. सुधाकर घारे यांनी केलेल्या टीकेवर सुरेश लाड काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा 5694 मतांनी पराभव केला. हा पराभव घारे यांच्या कमालीचा जिवारी लागलाय. काल आपल्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधण्यासाठी नवसंकल्प सभेचं आयोजन त्यांनी केलं होतं. यावेळी बोलताना त्यांनी माजी आमदार सुरेश लाड आणि कर्जतचे माजी नगराध्यक्ष राजेश लाड यांच्यावर सडकून टीका केली होती. तसेच त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा इशारा देखील दिला होता.
आणि ह्या सुधाकर घारेंनी वासरेच्या कोंड्यामध्ये तुम्हाला लीड दिला म्हणून 2014 मध्ये तुम्ही निवडून आलात, नाहीतर 2014 मध्ये तुमचा कार्यक्रम झाला होता. परंतु यांचा कार्यक्रम करेक्ट केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. ज्यांनी ज्यांनी मला पाडण्यासाठी षडयंत्र रचलंय, मी विरोधकांना दोष देणार नाही, मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना दोष देणार नाही, मी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना दोष देणार नाही, पण ज्यांच्यावर आमचे उपकार आहेत त्यांनी विसरून जे काही केलं असेल त्यांनी मात्र पुढच्या काळामध्ये समजून जावा.
यानंतर लाड यांच्या समर्थकांकडून एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत होती. सुरेश लाड यांनी जे केलंय ते त्यांनी युतीचा धर्म पाळलाय, त्यात गैर काय? लाडसाहेब यांनी जर घारे यांना मदत केली असती तर युतीशी गद्दारी झाली नसती का? त्यांनी आपल्या युतीचा धर्म पाळला आणि महेंद्र थोरवे यांना मदत केली, त्यात चुकलं कुठं, असा सवाल करणारी ती पोस्ट होती. मात्र सुधाकर घारे यांनी केलेल्या टीकेबाबत लाड अथवा भाजपच्या कोणत्याच प्रमुख पदाधिकारी अथवा नेत्यांकडून यावर जाहीरपणे भाष्य करण्यात आलेलं नव्हतं. दरम्यान आता सुरेश लाड उद्या माध्यमांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे उद्या होणाऱ्या पत्रकार परिषदेत सुरेश लाड नेमकं काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.